नमस्कार मंडळी मंडळी आपल्या महाराष्ट्रात जास्तीत जास्त पीक आपण सोयाबीन घेतो, कापूस घेतो, उडीद घेतो, मूग घेतो किंवा तूर घेतो. अशा पद्धतीने आपण पिकाची लागवड करतो. कुठे चार क्विंटल माल होतो, कुठे दोन क्विंटल माल होतो आणि जे काही मार्केटला भाव आहे ते आपल्याला योग्य मिळत नाही. यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकाला भाव मिळत नाही. त्या कारणानं शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट कुठंतरी बिघडलेलं आहे. परंतु आपल्याकडे जे काही नवीन पीक आहे त्याच्याकडे आपण ध्यान देत नाही. आता हे नवीन पीक काही बाहेर राज्यातून आलं नाही, बाहेर देशातून आलं नाही, ते आपल्या सर्वांच्या शेतामध्ये, बऱ्याच लोकांच्या शेतामध्ये, परंतु त्याच्याकडे आपलं फारसं ध्यान नाही. या पिकाला आपल्याला प्रति क्विंटल वीस हजार रुपये भाव मिळतो. हे पीक कोणतं आहे आणि या पिकापासून आपल्याकडे उत्पन्न कशा पद्धतीने काढलं जाते आणि याची प्रक्रिया कशी केली जाते याच्यावरती मी थोडक्यात बोलणार आहे. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी पिकाची लागवड करतो, परंतु आपल्या पदरात काहीच पडत नाही आणि बरेच लोक जे काही शेतकरी आहेत ते फळबाग लागवड करतात. यामध्ये संत्रा असेल, मोसंबी असेल, चिकू असेल, डाळिंब असेल, बऱ्याच पिकाची लागवड केली जाते. आणि यामध्ये परत एक नवीन पीक आहे, ते सुरुवातीचंच पीक आहे आपल्याकडे, त्याच्याकडे आपल्याकडे जास्तचं ध्यान दिलं गेलं आहे. जे काही आपलं लिंबू, आपण जेवण केल्यानंतर जे काही लिंबाचं टकर आहे ते फेकून देतो आणि जे काही त्याचा रस निघतो ते आपल्या भाजीत असेल, आयुर्वेदिक प्रोडक्टमध्ये असेल, त्याचबरोबर भांडे घासण्याची पावडर असेल, भांडे घासायचं लिक्विड असेल, बऱ्याच काही गोष्टीमध्ये त्याचा उपयोग केला जातो. परंतु जी काही साल आहे त्या सालीचा आपण उपयोग घेत नाही किंवा ती साल फेकून देतो. या साल या ही काही जी साल आहे त्या सालीपासून आपल्याला लाखोचं उत्पन्न मिळू शकते. आता हे कसं हे सुद्धा मी समजावून सांगतो. मित्रांनो, ज्या पद्धतीने बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून लिंबू लागवड केली जाते, लिंबू लागवड केल्यानंतर आपण मार्केटला विकायला जातो. मार्केटमध्ये एक कट्टा असेल, दोन कट्टेला दोन कट्टे असेल, त्याला कुठे एखादा चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला तर आपल्याला चारशे रुपये, पाचशे रुपये एवढा भाव मिळतो. परंतु कुठे जर भाव नसेल तर कुठे त्याला फुकटसुद्धा कोणी घेत नाही, रस्त्यावर फेकून आपल्याला बाजूला पळावं लागते. अशाच लिंबापासून आपल्याला प्रोडक्ट बनवले जातात. यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे शेतीचे उपयोगी असलेलं, आयुर्वेदिक असलेलं, त्याचनंतर ब्युटी पार्लरसारखा प्रोडक्टसुद्धा बनवला जातो. हे काही लिंबू जे आहे ते कापल्या जातात, कापल्यानंतर त्याचा रस काढला जातो. रसाचं प्रोडक्ट हे अलग केले जाते, त्याचं जे काही लिक्विड आहे ते बाजूला धरले जाते आणि त्यानंतर जे काही वाळी, जे काही साल आहे, जे काही टकर आहे त्या सालीला वाळवल्या जाते. सालवल्या सालीला वाळवल्यानंतर त्याचे काही जे काही प्रोडक्ट आहे ते बनवल्या जातात. यामध्ये प्रति क्विंटल आपल्याला वीस हजार रुपये भाव मिळतो, कुठे पंधरा हजार रुपये भाव मिळतो, कुठे तीस हजार रुपये भाव मिळतो. कारण तर लिक्विडचे पैसे आलं आणि जी काही ती वाळलेली साल आहे त्या सालीचे सुद्धा आपल्याला पैसे मिळतात. आता बऱ्याच लोकांना पळत प्रश्न पडलेला असेल, टकराचा काय उपयोग किंवा त्या सालीचा काय उपयोग. जे काही आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, जे काय आपल्याला ब्युटी पार्लरला महिला ब्युटी पार्लरला जातात त्याचं स्क्रब म्हणून असते, जे काय आपल्या शरीराला तोंडाला लावल्या जाते आणि ते काही आपल्या शरीरावरचा जो काही मळ असतो त्या प्रोडक्टपासून काढला जातो. त्यासाठी हे प्रोडक्ट फार उपयोगी आहे. आणि जे काही विदेशी कंपनी असला, स्वदेशी कंपनी असला, काही प्रायव्हेट कंपनी असला, त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न सध्या चालू आहे. आणि हेच प्रोडक्ट जे आहे ते आपल्या शेतामधले आहे, तर ते आपण आपलं कापून त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान शेतकऱ्याचं होणार नाही. ते जे काही साल आहे ती वाळवल्या जाईल, त्या सालीतून मोठ्या प्रमाणात आपलं उत्पन्न वाढू शकते आणि आपलं आर्थिक बजेटसुद्धा सुधरू शकते. त्यासाठी आपल्याला नवीन प्रोडक्ट्सकडे जे काही आपली आधुनिक शेती आहे त्याला सोडून जी काही नैसर्गिक शेती आहे त्याला आधुनिकमध्ये बदलणं गरजेचं आहे आणि त्यातून आपलं जे काही उत्पन्न असेल ते वाढवण्याची अशा पद्धतीची सध्याची संधी आहे. त्या गोष्टीकडे आपण ध्यान द्या. परत अशाच काही नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन काही जी काही आपली शेतामध्ये कापूस असते त्या कापसाच्या टकरापासून काय बनवलं जाते याच्या संदर्भात सुद्धा नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे आणि त्याचं उत्पन्न कुठे विकले जाते हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश.